आणि महाविकास आघाडीच्या मूकनिषेधावरून महायुती सरकारनं पलटवार केलाय. आंदोलनामधून राजकारण केलं जात असल्याची टीका शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांनी केली आहे.
सगळ्या मागण्या आम्ही मान्य केल्या, तरी सुद्धा आंदोलन सुरू. म्हणजे काय? तुम्हाला काय पेटवायचं आहे? राज्य पेटवायचं आहे? राज्यामध्ये दंगली घडवायच्या आहेत?
पहिली यांची मागणी काय? पहिली मागणी अशी आहे की आम्हाला सुरक्षा द्या, आम्हाला लाडकी बहीण योजना नको. का नको? लाडकी बहीण योजना पण देऊ आणि आमच्या बहिणींना सुरक्षा पण त्या ठिकाणी देऊ. आमच्या बहिणींना सुरक्षा देऊ हा प्रश्न महत्वाचा आहे. खरं म्हणजे कधी मागे वळून पाहत नाहीत, आपल्या काळात काय झालं हे सांगत नाहीत. अरे यांच्या काळामध्ये लॉकडाऊनमध्ये देखील किती घटना त्या ठिकाणी घडत होत्या, पण तुमच्या काळात किती घडल्या, आमच्या काळात किती घडल्या याच्या आधारावर याचं मूल्यमापन करायचं नसतं. एकाही महिलेच्या, एकाही मुलीच्या, एकाही मुलाच्या विरोधात जर अपराध होत असेल तर त्यांनी पेटून उठलं पाहिजे आणि त्या माध्यमातनं आपण कारवाई केली पाहिजे हे मानणाऱ्यांपैकी आम्ही आहोत. आणि म्हणून अतिशय कडक कारवाई आपण त्या ठिकाणी सुरू केली आहे.
कारण नसताना आंदोलन करून एखाद्या योजनेचं क्रेडिट आपल्याला कसं मिळेल अशा प्रकारचा केविलवाणा प्रयत्न काही लोक या राज्यामध्ये करतात. याही गोष्टीचा आपण सगळ्यांनी निश्चितपणे लक्षामध्ये ठेवलं पाहिजे.